नमस्कार, मी नरेंद्र खंबायत. आपण पाहत आहात सर्वम् न्युज ट्वेंटी फोर. अडावद वीज उपकेंद्रात नवीन दहा एम व्ही एचा ट्रान्सफॉर्मर बसविण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू. अतिरिक्त भार वाढल्याने सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे हैराण झालेल्या शेतकऱ्यांसह वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी अडावद येथील तेहतीस बाय अकरा के व्ही विद्युत उपकेंद्रात नवीन दहा एम व्ही ए क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर बसविण्याचे काम आज दिनांक तीन रोजी सकाळी नऊ वाजेपासून युद्ध पातळीवर सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत हे काम पूर्ण होणार असल्याचा अंदाज अडावदचे सहाय्यक अभियंता सचिन केदारे यांनी सर्वम् न्यूज ट्वेंटी फोरशी बोलताना व्यक्त केला. अडावद येथील तेहतीस बाय अकरा के व्ही विद्युत उपकेंद्राच्या माध्यमातून पाच एम व्ही ए क्षमतेच्या चार ट्रान्सफॉर्मरच्या साहाय्याने तीन गावठांसह आठ शेती शिवाराच्या अशा एकूण अकरा फीडरवरून अडावदसह परिसरात विद्युत पुरवठा करण्यात येतो. परंतु गेल्या महिन्याभरापासून सतत वीज पुरवठा खंडित होत असल्याने शेत शिवारातील ट्रान्सफॉर्मर जळण्याचे प्रमाण वाढले होते. यामुळे शेती पिकांना पाणी भरणा होत नसल्याने गहू, हरभरा, मक्का, कांदा, केळी, भुईमूग, टरबूज आदी पिकं करपू लागली होती. यामुळे हैराण झालेल्या शेतकऱ्यांनी अडावद वीज वितरण केंद्रात रोष व्यक्त करून आपली व्यथा मांडली होती. या घटनेची दखल घेत चोपड्याचे उपकार्यकारी अभियंता मधुकर साळुंके व अडावदचे सहाय्यक अभियंता सचिन केदारे यांनी तात्काळ नवीन दहा एम व्ही ए क्षमतेचा पॉवर ट्रान्सफॉर्मर मागून तो बसविण्याचे काम सुरू केले. यामुळे सुरळीत व अखंडित वीज उपलब्ध होणार असल्याने खंडित वीज पुरवठ्यामुळे हैराण झालेल्या शेतकऱ्यांना वीज मंडळाकडून दिलासा मिळणार आहे. तसेच अतिरिक्त विजेच्या भारामुळे ट्रान्सफॉर्मरचे ट्रिपिंग होणार नसल्याने वीज मंडळाकडून सांगण्यात येत आहे. सकाळी नऊ वाजेपासून दोन क्रेनच्या सहाय्याने या नवीन दहा एम व्ही एच्या ट्रान्सफॉर्मरला एक पाच एम व्ही एचा ट्रान्सफॉर्मर काढून त्याच्या जागेवर बसविण्यासाठी वीज मंडळाचे उपकार्यकारी अभियंता मधुकर साळुंके, सहाय्यक अभियंता सचिन केदारे, लाईनमन राहुल सोनवणे, ऑपरेटर गुरुदास निकम, योगेश पाटील, ज्ञानेश्वर पवार व विद्युत कर्मचारी शर्थीचे प्रयत्न करीत आहे.
आता हे जे काम आहे हे आपलं चालणार रात्री बारापर्यंत चालणार.
स्टेशनमध्ये अ, चार पॉवर ट्रान्सफॉर्मर आहेत पाच पाच एम व्ही एचे. तर त्याच्यात त्याने शेती पंपाचा जो लोड आहे तर तो इंडक्टिव्ह असल्यामुळे तिथे वाढ झालेली आहे. तर त्यासाठी महावितरणने इथे कॅपॅसिटरची आणि कॅपॅसिटर बँक दोन बसवले, दोन बसवले आहेत ना, दोन कॅपॅसिटर बँक आणि दोन पॉवर ट्रान्सफॉर्मर बसवले आहेत. त्याच्यामुळे याने जे ग्राहकांना जो ओव्हरलोडचा प्रॉब्लेम जो मागच्या वेळेस त्याने सहन करावा लागला, तर त्याच्यात काहीतरी थोडी सुधारणा होऊन या दोन कॅपॅसिटर बँकने बऱ्यापैकी सुरळीत करण्यात आलेला आहे. आणि आता याने महावितरणतर्फे मी सगळ्या ग्रामस्थांना विनंती करतो की आता एक मार्च एंडिंग सुरू झालेला आहे, तर त्याच्यात याने आपण आपले आपले जर बिलं हे आर सी I other हे जर याने आपण भरले तर याने जो कटू प्रसंग आहे टेम्पररी डिस्कनेक्शन वगैरे, तर याचा कटू प्रसंग टाळावा ही याने महावितरणतर्फे विनंती करण्यात येत आहे.
सध्या आपल्या अडावद सबस्टेशनमध्ये इथे जवळपास आठ ते दहा गावं आहेत. तर या गावावरती आपल्याकडं शेवरा फीडर, उनबदेव फीडर, त्याचप्रमाणे रुकनखेडा फीडर, पिपरी फीडर असे बरेचसे फीडर आहेत. तर सध्याच्या काळामध्ये सध्या आपल्याकडं उनबदेव फीडर, शेवरा फीडर, त्याचप्रमाणे आपले अजून एक आपलं सबस्टेशन आहे मंगरूळ सबस्टेशन, त्याच्यावरती आपलं अडावद ए जी आर आहे, जे की आता या काळामध्ये अशी गोष्ट होऊन गेलेली आहे की प्रत्येक शेतकऱ्यांच्या इथं लिगल कनेक्शन एक असतं आणि त्या ठिकाणी ते अतिरिक्त म्हणजे अतिरिक्त मोटर वापरतात, म्हणजे एक प्रकारे ते चोरी करतात. त्यामुळे होतं असं आहे की आपले जे फीडर आहेत ते होतं ओव्हरलोड, त्याच्यामुळे आपल्याकडं वारंवार लाईट तुटणे, तारा तुटणे, जंप तुटणे अशा गोष्टी घडतात. आणि याचा फटका मग ते जे लोक इमानदार ग्राहक आहे, वारंवार वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे त्यांची अडचण होती आणि त्यांचा विद्युत पुरवठा त्यांना व्यवस्थित भेटत नाही. तर या गोष्टीवरती आपण त्यांच्याकरते आपण एका वीज चोरी मोहीम आखली होती. आपण या आधारे जे लोक अनधिकृत आहेत आपण त्यांच्यावरती कारवाई केली आहे आतापर्यंत आणि ही आपण वीज चोरी मोहीम इथून पुढे सुद्धा घेणार आहोत, जेणेकरून त्या फीडरवरील लोड कमी होईल आणि जे आपले इमानदार शेती ग्राहक आहेत त्यांना वीज पुरवठा सुरळीत होईल. त्याचप्रमाणे आपण त्या फीडरवरती कॅपॅसिटी बँक लावण्याचे प्रयत्न करतोय, जेणेकरून त्यांना जे व्होल्टेज भेटतं भेटतंय त्याच्यामध्ये अजून सुधारणा होईल आणि शेतकऱ्यांची समस्या सुटेल.